Maharashtra, welcome again to Satyanarayan Cloth Stores. आणि आताचे जे आता सिरीज जे बनणार आहे, एक काम करू, या सिरीजला आपण असं काम करू की प्युअर सिल्क सिरीज. येस, तर प्युअर सिल्कच्या सगळ्या साडीज आपण दाखवणार आहेत. दिवाळी येते, नवरात्री येते, लग्न सराई जोरामध्ये आहे आणि आपल्याकडं तर म्हणजे डिसेंबर जानेवारीचे बस्ते तर खूप अगोदरपासून चालू झाले आहेत. तर त्यांच्यासाठी आता प्युअर सिल्कच्या साड्या आपण घेऊन येतोय. एक एक करून बघा, एंडपर्यंत बघा. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एंडपर्यंत बघा की ह्याच्यामध्ये काय ना काहीतरी एकदम new varieties. It's a very different from of Irkal.
Okay.
Regular इरकल्समध्ये जर का तुम्ही बोर झाला असेल तर it's a very different form of Irkal. ह्याच्यामध्ये 4 कलर आहेत, कारण की कालच एका कस्टमरला दाखवली होती, पण त्यांनी मग दुसरी साडी घेतली. पूर्ण प्लेन येणार आहे. And look at the pallu.
wow!
आता हे बघा, ह्याचे बॉर्डर्स पण आहेत, ठीक आहे. आता रेग्युलर जे इरकल आहे, एक मिनिट, रेग्युलर इरकल बिलो, रेग्युलर इरकलमध्ये जे आहे ना, तर त्याच्यामध्ये काय असतं, जरी कलर जो आहे, ते जे बॉडीचा कलर आहे ना, तो वरती खेचला जातो, समजून घ्या.
अच्छा. हां, हां.
तर तो सिंगल कलर खेचला जातो. ह्याच्यामध्ये हे सगळे मीना जरी आहे, म्हणजे मीनाचं काम आहे पूर्ण. तर now this is the regular Irkal. आता ह्याच्यामध्ये समजून घ्या, हा पिंक कलर कुठून आला, तर हा जो लाल कलरचा रेशम आहे, हे लाल कलरचा रेशम ज्यावेळेस वरती ओढला गेला तर तो ब्ल्यू कलरमध्ये मर्ज झाल्यानंतर
हं, हं. ते थोडंसं त्याचं शेड चेंज झालंय.
समजून घ्या. So this is different. हे विवरला ज्यावेळेस बनवतो तर it is easy, this is not easy.
हं, हं. खूप छान आणि एकदम सुंदर वाटतंय बघा लाल.
Rich, elegant, rich and elegant.
खूप रिच वाटते.
तर हा जो आयटम आहे, लॉन्चिंग प्राइस 13,100 असणार आहे. आता फक्त आणि फक्त ॲक्च्युअल डायरेक्ट प्राइस 10,500. 1300 माझीच प्राइस असणार आहे, मार्केटची नाही, कारण की आयटमच नवीन आहे. 1300 माझी स्वतःची प्राइस असणार आहे, पण फक्त आणि फक्त हे 4 पीस आता 10,100ला देईल.
खूप सुंदर कलर आहे बघा तो पण. मस्त कलर आहे.
Fantastic, fantastic,
wow! हा किती सुंदर कलर आहे बघा. खूप सुंदर.
फॅन्टॅस्टिक.
वॉव!
तर आता टर्निंगची भरपूर फॅशन आहे, एस्पेशली आपला जो 30,000 वाला जो प्रॉडक्ट आहे, ॲक्च्युअली त्याची प्राइसिंग 48,000 आहे, म्हणजे आपण 30,000मध्ये देतोय. तर ते बघून सगळ्या कस्टमर्सला असं होतं की दुसरं कुठली साडी पटतच नाहीये. पण जर का बजेट तेवढ्यापर्यंत नसेल तर तुमच्यासाठी खास मी हेवी पॉवरलूममध्ये आणलोय. This is the highest form of powerloom.
अच्छा.
20,000ची साडी फक्त आणि फक्त 13,000ला.
वॉव!
प्युअर सिल्क आहे,
सुंदर आहे बघा.
प्युअर सिल्क आहे. त्याच्यामध्ये हे सगळे कलर्स भेटतील.
सुंदर कलर आहेत बघा याच्यामध्ये.
हा पण फार सुंदर आहे बघा कलर.
टर्निंग बॉर्डर आहे.
आणि प्रत्येकाच्या बुट्टी पण वेगळ्या आहेत.
तर आता आपल्या दुकानामध्ये पण जे बस्त्याच्या गिऱ्हाईक येतात आणि आपल्याला माहिती आहे की गिऱ्हाईक असं नाही की डोळे बंद करून सगळे गिऱ्हाईक असं नाही, जे आपले जुने गिऱ्हाईक आहेत ते तर डोळे बंद करून सत्यनारायणला येतात, जे नवीन गिऱ्हाईक आहेत ते अजून 2-3 ठिकाणी फिरून येत आहेत, तर ते असं फोटो दाखवतात. आणि ज्यावेळेस आपण 30,000ची साडी दाखवतो ती आपली, हे बघा हे बघा, हे आम्हाला तर 22ला भेटते, 25ला भेटते, तर ताई ते हँडलूम नाहीये, हे लक्षात ठेवा.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
तो हेवी पॉवर लूम आहे आणि तोच हेवी पॉवर लूम आज आपण 13, 14, 12 हजाराच्या रेंजमध्ये हे देतोय.
हम्म हम्म हम्म.
तुम्हाला बॅक साईड दाखवतो याची
हो. हे बघा.
पूर्णपणे this is the highest form of power loom.
Powerloom. हो.
तर तुम्हाला पदरामध्ये एवढं समजणार नाही, त्या साडींचा पाठीमागचा बघा, साडींच्या ज्या बुट्टी आहेत ना, बुट्टीमध्ये वीवर आहे ना खूप कंटाळा करतो,
हम्म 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 हम्म.
तर बुट्टी बघा मग तुम्हाला समजेल तुम्ही पॉवरलूम घेतली का हँडलूम घेतली. कारण की आता thanks to the YouTubers सगळी लोकांना ना हे समजते पॉवरलूम हँडलूम पॉवरलूम हँडलूम. तर वीवर अति हुशार आहे, बनवणारे लोक जास्त हुशार असतात, हे लक्षात ठेवा.
हो.
पदरामध्ये ना ती एकदम हँडलूम सारखी फिनिशिंग देतील पॉवरलूम करून, पण कटिंग मध्ये जे आहे धागे कटिंग मध्ये लक्ष जास्त टाकतील, पण त्याच्यानंतर बुट्टीमध्ये मग त्यांचा फरक येईल.
फिनिशिंग दिली हो.
आता मागच्या वेळेस ज्यावेळेस टिश्यू स्पेशल टिश्यूचा कलेक्शन दाखवलं होतं, याच्यामध्ये आता काहीतरी वेगळे डिझाईन्स आणि नवीन कलर्स आले आहेत, तर ते आपण क्विकली एक गो थ्रू करू.
प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे, कलर कॉम्बिनेशन फार फार वेगळं आहे. आणि ह्या फार रिच वाटतात साड्या घातल्यानंतर.
हे मार्केटमध्ये 16.5च्या खाली नाही भेटणार.
हो.
तुमचे ओळखी पाळखीचे दुकान असतील तर डिस्काउंट करून 12-13 हजार, 13-13.5 हजार पर्यंत देतील.
हम्म.
This colour is very awesome. Satyanarayan silk pricing only and only 11,500.
Colour बघा केवढे वेगवेगळे कलर आहे.
आवाज जास्त मोठा झाला का? म्हणजे मोठा व्हायलाच पाहिजे ना, एकदम छाती ठोकून सांगते 11,500ला भेटत असेल कुठं तर आमच्याकडनं, म्हणजे this is just not possible, it's weaver pricing.
हो. हा कलर पण केवढा ब्राईट आहे, पण खूप सुंदर आहे.
Right, this is yellow. आता ह्याच्यामध्ये अजून एक समजून घ्या, दिस is yellow आणि हा बघा दिस is golden.
Golden. अच्छा.
तर हे बघा, मग ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे असेल तर कॉन्ट्रास्ट मध्ये पण भेटेल.
खूप सुंदर वाटतात ह्या पण. हो, छान आहे.
तुमच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, इकडं आय बटन वरती बघा स्पेशल टिश्यू सिल्कचा लिंक दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये 6350 प्रॉपर एक टिश्यू सिल्क प्युअरली टिश्यूज वरती बनवलं होतं. तर हे बघू शकता, ह्याच्यामध्ये अजून हे एवढे कलर आहेत.
नाव जर का तुम्ही इरकलचे शौकीन असाल, will have a look at the very premium Irkals and very different Irkals.
हे लाइनिंग चेक्स मध्ये आहे ना?
लाइनिंग चेक्स, हे पदर आहे, हे ब्लाऊज आहे.
हे बघा, ब्लाऊज असेल.
Thank you Kalyankar ताई, you came all the way from Baner. तुम्ही तुमच्या आईसाठी इरकल घेऊन गेले होते आणि इरकल बघितल्यानंतर तुम्हाला स्वतःला पण खूप आवडले होते. I believe तुम्ही दोन इरकल घेतले.
खूप सुंदर वाटतं बघा.
The premium Irkals.
Colour combination फार सुंदर आहे, पिंक, ऑरेंज, ग्रीन, ब्ल्यू.
ह्याच्यामध्ये ल्युरिक्स वापरलं जातं.
अच्छा.
ल्युरिक्स म्हणजे एक जरीचा प्रकार आहे, जेणेकरून अजून तो शाईन येते.
हा हा. अच्छा.
येस, तर रेग्युलर जरी सोबत ल्युरिक्स पण वापरली गेलेली आहे याच्यामध्ये.
वाव,
चार कलर आहेत उतरलेत.
हे बघा,
This are the premium.
सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि ह्याची बॉर्डर बघा, फार सुंदर आहे.
आणि ह्याची जी प्राइसिंग आहे 21,500ची साडी फक्त आणि फक्त नवरात्री स्पेशल 13,000 रुपये.
वाव, छान आहे.
Now let's have a look at the proper Paithanis, handloom Paithanis. भरपूर आयटम्स मागच्या व्हिडिओजमध्ये पण दाखवले आहे, पण एका प्रकारचा आपला रिकॅप होऊन जाईल.
आणि हे एक शेड्स नवीन आहे. मागच्या वेळेला आपण कलर्स वेगळे बघितले होते, हे नवीन आहे बुट्ट्या.
ह्याच्यामध्ये थोडं थोडे वेगळे कलर्स येणार.
वा,
वार वेफ्टमध्ये काय असतं, थोडं फिरता कलर बनवलं तर अजून मजा येते.
हा फार सुंदर आहे बघा, एकदम
रुद्राक्ष बुट्टी, वाव.
खूप सुंदर कलर आहे बघा. हे डार्क कलर पण खूप भारी वाटतात एकदम.
हा प्रॉपर गुलबक्षी.
हे काय रेंज मध्ये आहेत?
हे सगळे ताई 14,000 प्लस येतील.
अच्छा.
याची मार्केट प्राइसिंग 18, 19, 20 हजाराच्या रेंजमध्ये येईल.
हा हा.
जेवढं विणकरला वेळ गेला आहे त्यावरती सगळं अवलंबून आहे. आता हे बघा अबोली शेड.
वाव, खूप सुंदर,
तर माळणकर ताई from Mumbai, you are asking for the Aboli shade. तर अबोली शेडमध्ये उतरला आहे, तर हे तुम्ही बघू शकता. त्याचसोबत आता हा आयटम I believe सेल्फमध्ये, हा बघा, हे भाजलेल्या आमटीचा कलर आहे.
खूप सुंदर वाटतात ते पण.
आमचे एक कस्टमरने आम्हाला मागितलं होतं, भाजलेल्या आमटीचा कलरचा साडी आहे का तुमच्याकडं? तर थोडं एकदम त्यावेळेस तर डोकं आमचं थोडंसं हे झालं की आता हे कुठला नवीन कलर आहे. मग आम्ही काकूंना सांगितलं की प्लीज तुम्ही ज्यावेळेस नेक्स्ट टाइम आमटी बनवणार आम्हाला प्लीज बोलवा, आम्ही पण बघू भाजलेल्या आमटीचा कलर कसा असतं.
खूप छान छान कलर आहेत बघा. हा कलर फार मला आवडतो, खूप मस्त वाटतात ह्या पैठणी, खूप छान Unique आहे.
The unique different colors. Now this is the double border, double border with lining and star buttis, premium.
अच्छा, या काय रेंज मध्ये बसतात लाइनिंगच्या?
हे ताई, हे 24,500ची आहे, 16,000ला बसेल.
अच्छा, ह्याची जी बॉर्डर आहे ना ती बिग बॉर्डर मध्ये आहे. हे बघा, मी तुम्हाला कंपॅरिझन दाखवते. ही आहे ना ही स्मॉल बॉर्डर मध्ये आहे, ही बिग बॉर्डर मध्ये आहे. वाव, लाइनिंग मध्ये पण फार सुंदर कलर आलेत. हे बघा,
All over. Now this is a celebrity Paithani.
ही पण सुंदर आहे बघा. कलर कॉम्बिनेशन 2-3 कलर मध्ये आहे, येलो, ऑरेंज, रेड मध्ये. वाव, ही पण सुंदर आहे बघा. या काय रेंज मध्ये ही?
हे तर ॲट ॲक्च्युअली 32,000ची आहे, तुम्हाला 22.5ला पडेल.
22.5. अच्छा, सुंदर आहे बघा ही पण छान आहे.
Now let's have a look at the Chandrakors and Chandrakala. हे चंद्रकोर आहे,
अच्छा, वाव, बुट्ट्या प्रत्येक वेगवेगळ्या आहेत बघा.
हे चंद्रकलामध्ये. हे थोडे आता गडवाल्समध्ये आपण मी आयटम्स दाखवतोय. टर्निंग बॉर्डरमध्ये पैठणी आली आहे.
वाव,
हे सगळे 18.5, 19, 20 वगैरे अशा रेंजमध्ये आहेत. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? टिश्यूज वगैरेमध्ये कलर वेगळे वेगळे होते. त्यानंतर आपण जो इरकलचा आयटम बघितला तो एकदम वेगळा होता. आणि जर का तुम्हाला अजून प्रीमियम कलेक्शन बघायचं असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं फक्त हे होणार नाही, बेल आयकन प्रेस करावं लागणार. खूप म्हणजे खूप प्रीमियम कलेक्शन येणार आहे आता. आणि जे ट्रेंडिंग आता इंस्टाग्राम्सवरती 2-4 आयटम असे आहेत की खूप ट्रेंडमध्ये चालू आहेत, तर ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. Please like, share and subscribe. ऐसे ही प्रेम बढ़ाओ and help us to make Satyanarayan a global brand now. Alright, thank you so much.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये लिहा आणि कलेक्शन कसं वाटलं ते पण लिहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला का ते पण कमेंटमध्ये नक्की लिहा. समोर जो दिसतोय ना तो वाघोलीचा चौक आहे. वाघोलीच्या चौकातून थोडी पुढे आल्यानंतर इथे बघा कृष्णकुंज म्हणून सोसायटी आहे. तर त्याच्याच एक्झॅक्टली समोरच्या साईडला तुम्हाला इथे सत्यनारायण क्लॉथ स्टोअर दिसत असेल.
Welcome to Satyanarayan cloth stores Wagholi branch. आणि Wagholi branch Satyanarayan cloth stores हा जो आहे 1955पासून आपलं हे दुकान स्थापित आहे. आमचे आजोबा श्री दीपचंद अगरवाल यांनी हे दुकान चालू केलं होतं आणि मी आज हे तिसरी पिढी आहे या स्टोअरमध्ये. भीमा कोरेगाव हा आमचा मेन ब्रांच आहे. वाघोली इकडे हे जवळपास एक 6 वर्ष झाले चालू होऊन. की म्हणजे फॅन्सी कॉटन जे थोडं सेमी टसर काथा वर्क वगैरे पण म्हणतात, ते आता फक्त आणि फक्त जे 1900 2000ची साडी आहे ते फक्त आणि फक्त 1199 रुपयाला पडेल.
अच्छा, अच्छा.
त्याचबरोबर डेली वेअरच्या साड्या 600 रुपये जोडीला पण आहे, 800 रुपये जोडीला पण आहे. कांजीवरम टिश्यू जे दिवाळी वगैरेमध्ये खूप म्हणजे खूप हिट आयटम होता. आता महोत्सवामध्ये जे 5,500 6,500ची साडी आहे ते अगदी तुम्हाला फक्त आणि फक्त 2,500 रुपयामध्ये पडणार आहे. आणि वेगळे वेगळे सेक्शन्स आहेत.